गुड आफ्टरनून, दंडवत. मी सुनंदा पाटील आणि आपला जो चॅनल आहे सुगरणीचा खोपा, याच्यात तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आणि आज मला खूप उशीर झाला आहे व्लॉग करायला, तर मी दुपार जरी झाली तरी पण सुरुवात करते. मला ना जरा कामं होते बाहेरचे आणि घरातले पण. माझ्याकडे पाहुणे आले होते, त्यांचं आवरता आवरता आणि अजून खूप काही कामं निघाले. आपल्याकडे तर फर्निचरचं काम चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि तिथेच राहणं, तिथेच कामं चालू आहे, त्यामुळे सगळा गोंधळ गोंधळ झाला आहे आणि मला काही सुचत नाही म्हणून. पण ठीक आहे, काल तर मी व्लॉग टाकला नाही तुम्हाला, पण आज टाकते. मला पण वाटलं की काल टाकला नाही म्हणून आज टाकायलाच पाहिजे, म्हणून मी दुपारी का होईना व्लॉग करते आहे. आणि आता आमचं आराध्य पण मी तुम्हाला दाखवेलच. आराध्य शाळेतनं आला होता आणि आता त्याला शेवटचा पेपर होता, आता सुट्ट्या लागल्या त्याला. शनिवार रविवारी सुट्टी आहे म्हणजे, आणि अजून 2-4 दिवस शाळेत जाईल आणि मग 10 दिवसाची सुट्टी आहे त्याला दिवाळीची. आणि तो जातो CBSE स्कूलमध्ये, म्हणून त्याला जरा अभ्यास जास्तच असतो, पण तो म्हणावा तसा करत नाही. अभ्यासाचं कसं असतं, कितीही केला तर कमीच आहे, पण त्याला असं करावंसं वाटत नाही, थोडाफार करतो. मग नंतर लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, TV असेल, असा टाईमपास होतो त्याचा. आणि दुसरी म्हणजे ही आमची ताई, ही बघा कशी बसली, कशी आहे, तिच्या तिच्या नांदात आहे ती, तिला काही कोणाशी घेणं देणं नाही. का गं?
भाव देत नाही.
करणार गं स्वागत करणार काहीतरी. हां, हे बघा, आहे का तिला घेणं देणं कोणाशी? एवढी बडबड करते ना ती एरवी.
भाव देत नाही कोणाला.
आता बोल.
सुगरणीच्या खोपामध्ये, sugranicha khopaमध्ये आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
बोलली ती, प्रयत्न करून बोलली थोडी.
बघा. बोलली ती. ती बोलत नव्हती, पण आम्ही तिला आता बोलायला लावलं. एरवी एवढी बोलते ना ती, तिला चूप बसावं लागतं की थांब बाई आता बस झालं असं.
डोकं दुखतं समोरच्याचं बोलून.
हां, एवढं बोलते. पण आज बोलायला केवढी भाव खात होती ती. तिचे पेपर राहिलेत मात्र, तिचे पेपर बरेच दिवस चालणार आहेत, 14 तारखेपर्यंत.
14 तारखेपर्यंत.
आणि मग तिला पण सुट्टी लागेल 10-12 दिवसाची, असं आहे त्यांचं. मग आता ते दीपावलीला मामाच्या गावाला जाता मुलं, पण ते मामाच्याच गावाला राहताना मग सुट्ट्या लागल्यावर त्यांच्या घरी जातात ते. दिवाळीला, अक्षयतृतीयाला सुट्ट्या लागल्या की त्यांच्या घरी जातात ते.
आमचं घर बदलापूर आहे.
आणि तिचे पप्पा तिकडे राहता म्हणून त्यांच्या पप्पाकडे जातात ते. आणि तिला खूप घाई झाली तिच्या पप्पांकडे जायची. काय काय करणार आहे मग तू बदलापूरला जाऊन?
आईस्क्रीम खाणार आहे, पाणीपुरी खाणार आहे, एन्जॉय करणार आहे.
अजून?
बस एवढंच.
पप्पांना तर काल फोन आला होता ना पप्पांचा. पप्पांना काय माहिती, मला जर फटाके घेतले नाही ना तुम्ही तर मी येणारच नाही तिथे, अशा धमक्या देते.
लाडोबा येतो त्यांच्या घरामध्ये. तिचा भाऊ हा मोठा आहे आणि ती छोटी आहे. तिच्या आई, पप्पा, भाऊ, मामा, मावशी, आजी, बाबा सगळ्यांचीच लाडकी आहे ती. लाडोबा आहे तो आमच्या घरातला आणि खूप बोलका आहे तो. पण आता ना आपण जरी जेव्हा सांगितलं ना तिला व्हिडिओमध्ये बोलायचं आहे आपल्याला, तेव्हा ती बोलत नाही.
बोलतच नाही.
तेव्हा मुद्दाम भाव खाते ती. अशी आहे ती आमची ताई. चला तर मग आता आमचे दुपारचे जेवण आवरले आणि दुपारी जेवायला पण वेळच झाला होता आम्हाला, पण आता जेवलो आम्ही. आणि मग म्हटलं चला आपण बाकीचे कामं तर राहिले आहेत, दिवसभर कामं असतं मला, मग आपण व्लॉगला सुरुवात करू असं मला वाटलं. मग म्हटलं चला, मग बसलो आम्ही. माझा आराध्य पण येऊन बसला माझ्याकडे आणि हा मला मदत करतो. हा माझा नातू आहे, मला मदत करतो. हा मला एवढं काही एडिटिंग हे काही जमत नाही, मग हा माझा नातू करतो. माझ्या मुलाने त्याला लॅपटॉप घेऊनच दिला आहे, आधीच घेतला आहे, घरी आहे माझ्या एक, मग हा त्याच्यावर करतो, नाहीतर मग मोबाईलवरच करतो. माझ्याकडे साधाच मोबाईल आहे, जास्त काही मोठा नाही माझा.
नाही तर.
मी एक आनंद लुटावा म्हणून व्लॉग करते. असं काही नाही की बुवा मी काहीतरी याच्यासाठीच करते, उपयोगच व्हावा मला त्याचा, असं काही नाही. एक आपलं मला आवड आहे म्हणून करते मी, पण तरीसुद्धा एक करावा बा आणि चांगल्या प्रकारे करावा असं मला वाटतं. पण अजून मला सवय नाही आहे, हळूहळू होईल सगळ्या गोष्टींची. आणि मी घरात एकटी आहे ना आवरायला, त्यामुळे मग जरा उशीर होतो मला, किंवा मग एखाद्या वेळेला राहून जातो, असं आहे.
आजी आता आजी गेल्या आता बाबांना 13 वर्षापासून पॅरालिसिस आहे, तुम्हाला माहिती आहे. मग सगळं पूर्ण घर सांभाळणं आजीवर आलं. मग आजीला त्यातल्या त्यात डायबिटीस, BP पण होता. मग आजीला अजून वाढलं. मग ते करत करत आता आजीला सवय झाली. मग आता जेव्हा आम्ही इथे राहायला आलो तेव्हा आजी खूप अशी छान लिहायची. आजीला खूप जुन्या म्हणी येतात, म्हणता येतात, गाणे म्हणता येतात, लग्नाचे गाणे म्हणता येतात. मग मी म्हटलं आजीला, आजी तू यूट्यूब चॅनल का नाही चालू करत? मग आजी म्हणे कर बाबा कर. मग आम्ही केला. त्या दिवशी पहिला व्हिडिओ आला त्या दिवशी आजी म्हटली करच करच टाकच. ते पहिला व्हिडिओ यायच्या आधी 10 दिवसाआधी झालं तो चॅनल क्रिएट. आम्हाला काय वाटलं आम्ही लगेच काढून देऊ, पण आम्ही जसं जसं त्याच्या यूट्यूबच्या अटी बघत गेलो, त्यांना समजत गेलो, त्याप्रमाणे आम्ही रोज शूटिंग करतो. आता यूट्यूबच्या पण अटी खूपच बदललेल्या आहेत, कारण पहिले पहिले खूप फ्रॉड व्हायचे. त्याच्यामुळे यूट्यूब आताचं तंत्रज्ञान खूप मोठं झालेलं आहे, खूप वाढलेलं आहे, खूप कठीण आहे आजकाल. म्हणूनच आता आम्ही टाकलं, आजीला शिकवलं. आजी आता चांगल्यापणे करते, शूटिंग येते आजीला, बोलता येतं.
बस आता असंच. आता आता आपला होम टूरचा पण येईल एक 20-21 तारखेला होम टूर पण येणार आहे आपल्या घराचा, फर्निचर पेंटिंग झाल्यावर सगळं. पण असं राहील की तेव्हा मी गावाला जातो का इथेच राहतो ते नाही समजत. तर काय नाही, मी आजीला करून देतो एडिटिंग, तसं आजी टाकून देते व्हिडिओ. तर चला आता आपण पुढचा बघू. ही बघा आली आनंदी.
नमस्कार मंडळी, मी आपली मावशी सुनंदा पटेल. मी आपल्या भेटीमध्ये येणार आहे.
बघा, बघितलं ना कशी माझी ॲक्टिंग करते ती. खूप कलाकार आहे, पण ना ती जरा लाजते व्हिडिओमध्ये यायला. एवढं बोलते ना ती आणि सगळ्यांचीच नक्कल करते ती. अशी नकलाकार आहे ती. हे बघा,
अशी नकलाकार आहे ती.
हे बघा, आता सुद्धा केली ना <laughs> दिवसभर अशी.
<laughs>
चला,
दिवसभर अशी नकला करत राहते ती.
हो ना. चला चालेल तर मग चला. गेले का तुम्ही? जाऊ नका. हे बघा, शेवटी मी माझ्या ताईच्या शाळेची छोटीशी सहल होती, त्याचा व्लॉग टाकला आहे, त्याची क्लिप जोडली आहे म्हणजे व्लॉगमध्ये, ते बघा तुम्ही आवर्जून, खूप छान आहे.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला. ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला. ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर का तुम्हाला आवडलं असेल
तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
करा.